नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. लोकसभा निवडणुकीच्या निकालात महाराष्ट्रात काँग्रेस पक्ष हा मोठा भाऊ ठरला आहे, कारण काँग्रेसचे तेरा जागा जिंकल्या आहेत. या निकालानंतर काँग्रेस अध्यक्ष नाना पटोले यांच्याकडून मोठा भाऊ असा प्रश्न प्रचार सुरू झाला आहे. तर यावेळी ठाकरे आणि पवारांच्या पक्षात नाराजगी असल्याची चर्चा आहे. या सर्वात आता काँग्रेस अध्यक्ष नाना पटोले यांचा फोन उद्धव ठाकरेंनी टाळल्याचे वृत्त होत आले आहे. त्यामुळे महाविकास आघाडीत बिनसल्याची चर्चा चर्चा सुरू आहे. त्यामुळे नेमकं पडद्यामागे घडतंय काय हे जाणून घेऊया. तर नाना पटोले आज पत्रकारांशी बोलता बोलत होते. यावेळी विधान परिषदेच्या जागेवरून बोलताना नाना पटोले म्हणाले, निवडणुका जाहीर होताच महाविकास आघाडीचे नेते मंडळींनी एकत्र बसून जागा जाहीर कराव्यात अशी आमची अपेक्षा होती. मात्र uddhav thackeray यांनी मुंबईच्या दोन जागा जाहीर करून टाकल्या होत्या. त्यानंतर मी पुन्हा संपर्क साधला तेव्हा ते विदेशात होते, असे नाना पटोले यांनी सांगितले. तर नाना पटोले पुढे म्हणाले, कोकण आणि नाशिकमध्ये आमची तयारी आहे. त्याप्रमाणे मी कोकण पदवीधरांसाठी रमेश कीर आणि शिक्षक मतदारसंघासाठी संदीप गुळवे अशी नावे सांगितली. पण गुळवेंना बोलावून त्यांना शिवबंधन बांधून तिकीट जाहीर केल्याचा आरोप देखील त्यांनी इथे लगावला. तर आपण बसून निर्णय घेतला असता तर चारही जागा जिंकता आल्या असत्या. तर अजूनही वेळ गेलेली नाही. उद्या अर्ज मागे घेण्याची शेवटची तारीख आहे. आम्ही मुंबईत अर्ज भरला नाही, काहींनी अपक्ष भरलाय, त्यांना आम्ही तिकीट देणार नाही. या सगळ्या गोष्टी महाविकास आघाडीत म्हणून व्हाव्यात अशी बसून निर्णय घेतला जावे अशी काँग्रेसची मागणी असल्याचे नाना पटोले यांनी सांगितले आहे. तर मित्रांनो, याविषयी आपल्याला काय वाटतंय आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.